दिनांक 6 सप्टेंबर रोजी शनिवारी सर्वत्र अनंत चतुर्थी ही साजरी करण्यात येणार आहे. बाप्पाच्या विसर्जनासाठी नाशिकचे प्रशासन देखील सज्ज झाले. याबद्दल अधिक माहिती दिली आहे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी.
नाशिक शहर पोलीस विसर्जन मिरवणुकीसाठी सज्ज झालेले आहेत आणि शहरातले सर्व अधिकारी अंमलदार साधारण 3000 चा आमचा फोर्स जो आहे तो आणि SRPFचे platoons, quick response teams, bomb detection and disposal squads, आमचे होमगार्ड्स आणि सर्व आमचे व्हॉलेंटियर्स हे विसर्जन मिरवणुकीसाठी तत्पर आहेत. वेगवेगळे आम्ही सेक्टर्स त्या ठिकाणी बनवलेले आहेत आणि आमच्याकडे जे नवीन रेक्रूट्स आलेले आहेत त्या रेक्रूट्समधून आम्ही 15 स्ट्रायकिंग फोर्सेस बनवलेले आहेत, जे आमच्या महत्त्वाच्या ऑफिसर्सबरोबर देण्यात आलेले आहेत. विसर्जन मार्गाची संपूर्ण पाहणी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणचे advance bomb detection, BDS checking हे सगळं करण्यात येणार आहे आणि संपूर्णपणे नाशिक पोलीस विसर्जनासाठी सज्ज आहेत.
किती CCTV camera मिरवणुकीच्या मार्गावर लावण्यात येणार आहे?
मिरवणुकीचा जो मार्ग आहे तो सेन्सिटिव्ह मार्ग आहे. त्या सेन्सिटिव्ह मार्गावर पूर्णपणे कॅमेऱ्याचं कव्हरेज करण्यात आलेलं आहे आणि जसं आपण बघत असाल तिकडे आपल्याला CCTVचं कंट्रोल रूम पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे सर्व कॅमेरेज आहेत ते सर्व हाय डेफिनेशनचे कॅमेरेज आहेत आणि त्याच्यामध्ये AIचे जे ॲनालिटिक्स आहेत ते पण टाकण्यात आलेले आहेत आणि ते कसे चालतात किंवा त्याच्यामध्ये आपल्याला काय बंदोबस्तामध्ये मदत होतोय, तर अशा प्रकारची आमची चाचपणी चालू आहे की ज्यांनी आम्ही हे पूर्ण ॲनालिटिक्स कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तासाठी वापरू शकतो.
सर, हे नक्की
एकूण पोलिसांची संख्या किती असणार आहे उद्या मिरवणुकीच्या एकूण सगळ्या शहरभरात?
नाशिक पोलिसांचे 3000चे मनुष्यबळ या ठिकाणी तैनात आहेत. 800 होमगार्ड्स आम्हाला मिळालेले आहेत. SRPFची एक पूर्ण कंपनी आमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये आमचे सर्व व्हॉलेंटियर्स हे ऑन रोड तैनात आहेत.
सर, हे म्हणजे अधिकृत खरं तर तंत्रज्ञान AIच्या माध्यमातून पण कसा पूर्ण फायदा आणि म्हणजे काय फेस रिकग्निशन आपण करणार की काय काय कशा पद्धतीचा वापर होणार?
AIचं जे ॲनालिटिक्स आहेत आपले ते प्रायोगिक तत्वावर आम्ही यूज करून बघत आहे. आमचे HD कॅमेरेजची जी आम्ही नेटवर्क ह्या पूर्ण मिरवणूक मार्गावर लावलेलं आहे, तर त्याच्यावर की क्राऊड कुठे जास्त आहे, म्हणजे क्राऊड मॅनेजमेंट की कुठे खूप जास्त क्राऊड झाला तर ज्या ठिकाणी स्टॅम्पीडची सिच्युएशन कधी कधी होते, तर अशा प्रकारे अशा वेळेला आपल्याला काळजी घ्यायला लागते, तर तो अलर्ट. त्यानंतर कुठल्या कुठल्या व्हेकल्स आहेत आपल्याला जे अधिकृत केलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही व्हेकल्स क्राऊडमध्ये घुसलेले आहेत का, त्याच्यानंतर जो face recognition, number plate recognition आहे, फेस रेकग्निशन आहे, ते एखादा आपल्याला सस्पेक्ट जर आपल्याला असेल एखादा तर तो मिरवणुकीत आहेत का, आणि त्याच्यापेक्षा आपला जो पूर्ण पोलीस फोर्स या वेगवेगळ्या ठिकाणी तैनात आहे तर ते बरोबर आपापल्या ठिकाणी ड्युटी करत आहेत का, तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला ॲनालिटिक्समधून चेक करण्यात येत आहे.
वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.